तर मित्रांनो, तुमचं ह्या दिवाळीमध्ये बजेट आहे एक अराउंड 8 ते 8.5 लाख रुपये आणि त्या बजेटमध्ये तुम्हाला जर एक फ्यूल इफिशियंट आणि एक सेफ गाडी जर घ्यायची असेल तर टाटा पंचचं जे CNG model आहे ॲडव्हेंचर प्लस, याचा तुम्ही विचार करू शकता. कारण की ह्या गाडीची किंमत जर पाहिली ना, ऑलमोस्ट आता सध्या जर पाहिलं तर 1 लाखाने कमी झालेली आहे आणि 8.5 लाखाच्या दरम्यान तुम्हाला चांगली डील मिळू शकते. आज मी श्रीदा मोटर्स नारायणगाव या ठिकाणी आहे आणि इथे ना तुम्हाला ही गाडी जर तुम्ही दिवाळीच्या आधी खरेदी केली तर अराउंड 8,20,000 ते 8,30,000 दरम्यान ऑन रोड किंमत तुम्हाला ह्या गाडीची मिळू शकते. आणि ह्या प्राइसिंगमध्ये ना one of the most safest गाडी, चांगला ग्राउंड क्लिअरन्स आणि प्लस CNG असून तुम्हाला बूटमध्ये चांगला स्पेस देखील ही गाडी जी आहे ते ऑफर करते. सो माझ्यामते ह्या गाडीचा तुम्ही विचार आहे ना नक्कीच करू शकता जर तुमचं न्यू कार घेण्याचं बजेट असेल एक अराउंड 8 ते 8.5 लाख रुपये. सो फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर अगेन टाटा पंचचा एक ॲग्रेसिव्ह जो लुक आहे, SV look, हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. या गाडीचा लवकरच फेसलिफ्ट देखील येणार आहे बरं का, बट तरी देखील ह्या व्हेरियंटमध्ये किंवा ह्या लुकमध्ये गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला नक्कीच चांगला पाहायला भेटतो. इथे जर पाहिलं टर्न इंडिकेटर देण्यात आलेले आहे, इथे पार्किंग लाईट्स आहे, हॅलोजनमध्ये हेडलॅम्प तुम्हाला मिळून जातात. इथे फोगलॅम्प नाही, बट ॲज अ ॲक्सेसरीजमध्ये तुम्ही फोगलॅम्प देखील बसून घेऊ शकता. इथे हॉर्नची जागा आहे, तुम्ही ओव्हरऑल जो टाटाचा लोगो आहे हा पाहू शकता आणि हॉर्न आहे ना एकदम प्रॉपर पद्धतीने इथे देण्यात आले. इथे डिझाईन आहे. इथे जर पाहिलं अगेन ट्री ॲरो टाईप जे डिझाईन हे तुम्हाला इथे पाहायला मिळतं. त्यानंतर इथे वायपर आहेत, CNGची बॅजिंग तुम्ही पाहू शकता. बाकी साईड प्रोफाईलमध्ये जर आलो तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काय या ठिकाणी पाहायला मिळतो. जवळपास 187 mm जाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. प्लस तुम्ही जर गाडीचे टायर पाहिले ना तर हे तुम्हाला ह्या मॉडेलमध्ये भेटतात 185/70 R15ची. टायर प्रोफाईल जर पाहिली ना ही सुद्धा चांगली आहे. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला ड्रम ब्रेक. ORM जर पाहिले हे तुम्ही इलेक्ट्रिकली जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. इथे आहे डोअर हँडल आणि मागच्या साईडचा जो डोअर हँडल आहे हा तुम्हाला इथनं ओपन करायचा आहे. हा पार्ट जर पाहिला हा ॲक्सेसरीजचा जो पार्ट आहे हा तुम्ही घेऊ शकता. आणि प्लस तुम्हाला ह्या गाडीमध्ये सनरूफचा ऑप्शन जर घ्यायचा असेल तर ॲडव्हेंचर प्लस एस मॉडेल देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक अराउंड आहे ना 50 ते 60 हजार रुपये एक्स्ट्रा वाढतात या गाडीमध्ये. सो सनरूफचा देखील ऑप्शन जो आहे तो तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज हा इथे झालेला आहे. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर रिअर प्रोफाईलमध्ये एक सिम्पल जे डिझाईन आहे ते तुम्हाला टाटा पंच ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि 8 ते 8.5 लाखाच्या बजेटमध्ये एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज मी तुम्हाला ही गाडी का म्हणतो माहिती आहे का, कारण की तुम्हाला ऑलमोस्ट गाडीमध्ये जे फीचर पाहिजे ना ते सर्व मिळून जातं. जसं की इथे जर पाहिलं रिव्हर्स कॅमेरा देखील तुम्हाला मिळून जातो. ICNGची बॅजिंग आहे. इथनं तुम्ही जो CNG हा भरू शकता आणि 60 लिटर वॉटर कॅपॅसिटी जी आहे ते गाडीची CNGची असणार आहे.
एकदा आपण बूट स्पेस ओपन करूया. सो बूट स्पेस जर पाहिला तर असं काही इथे देण्यात आलेला आहे. ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी, म्हणजेच इथे जर पाहिलं खालच्या साईडला दोन सिलेंडर देण्यात आलेले आहे. सो तुम्हाला स्पेस आहे ना बूटमध्ये CNG गाडी असून देखील चांगला मिळून जातो. सो असं काही बूट जे स्पेस मॅनेजमेंट हे तुम्ही इथे करू शकता. आता हे तर झालं बाहेरच्या साईडने. आपण इंजिनचा एकदा जो स्पेसिफिकेशन हे देखील मी तुम्हाला सांगतो. आता इंजिन जर पाहिलं ना तर म्हणजे आधी जर पाहिलं भरपूर लोकांच्या तक्रारी होत्या की हे नॉईज जास्त जनरेट करतं, बट आता जर पाहिलं ना तर बऱ्यापैकी जे इंजिन आहे चांगलं R&D याच्यामध्ये करण्यात आलेले आहे. आणि CNGमध्ये जर पाहिलं परफॉर्मन्स जर पाहिला, जो पिकअप वगैरे आहे तो देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगला इथे मिळून जातो. मायलेजचा जर विषय आला तर कंपनी एक अराउंड या गाडीमध्ये 28चं जे मायलेज आहे हे क्लेम करते. बाकी इथे जर पाहिलं तर ORM fold होत नाही, बट तुम्ही इथनं ॲडजस्ट जे आहे ते करू शकता. पॉवर विंडोचे कंट्रोल इथे देण्यात आलेले आहेत. ओके, विंडो जर पाहिली ॲटो अप ॲटो डाऊनचे फीचरसोबत येत नाही, कुठला विषय नाही. बट महत्त्वाची गोष्ट जे सीट्स आहेत हे तुम्हाला हाईट ॲडजस्टमेंटच्या ऑप्शन्ससोबत जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहे आणि हे सुद्धा फीचर आहे ना चांगलं आहे बरं का. त्यानंतर गाडीची कीज जर पाहिली तर अशी काही कीज तुम्हाला इथे मिळून जाते. लॉक अनलॉकचे बटन आहे आणि फॉलो मी हेडलॅम्पचं जे बटन आहे ते सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं CNGचं जे बटन आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. डोअर जर तुम्हाला लॉक अनलॉक करायचे असेल तर तुम्ही इथनंच जे आहे ते तुम्ही जर पाहिलं अनलॉक झाले, लॉक झाले. सो असे डोअर जे आहे ते तुम्ही लॉक अनलॉक करू शकता. बाकी पुढे जर पाहिलं ना एक कारची डिलिव्हरी आहे, म्हणजे न्यू कार त्यांनी घेतलेली आहे. सो न्यू कार डिलिव्हरी घेण्याचा जो म्हणजे जी मजा असते ना ती वेगळीच असते एक्सपिरियन्स. त्यानंतर असं काय ओव्हरऑल इंटिरियर तुम्हाला हे Tata Punch Adventure Plus वेरियंटचं पाहायला भेटतं, CNGमध्ये आहे. इथे जर पाहिलं स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल तुम्हाला मिळून जातात. क्रूज कंट्रोल नाही आहे बट स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल इथे मिळून जातात. प्लस तुम्ही हे जे स्टेअरिंग आहे ना हे टिल्ट ॲडजस्ट देखील करू शकता. इथे वायपरचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत, इथे हेडलॅम्प आणि टर्न इंडिकेटरचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर तो देखील डिजिटल आहे. इथे तुम्ही CNG पाहू शकता, इथे पेट्रोल किती आहे, स्पीड पाहू शकता, then timing पाहू शकता, इथे RPM पाहू शकता. बाकीचे साईन वगैरे इथे देण्यात आलेले आहे. Then again 7 इंचेची हार्मनची जी टचस्क्रीन आहे ही देण्यात आलेली आहे आणि तुम्ही wire through Android Auto Apple CarPlayला connect देखील करू शकता. हे फीचरसुद्धा माझ्या मते ह्या बजेटमध्ये ना चांगलं आहे बरं का. त्यानंतर रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी ही देखील तुम्ही एकदा पाहून घ्या. सो सगळ्या रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी ही इथे तुम्हाला पाहायला मिळते. खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे AC जर पाहिला तर AC सुद्धा पॉवरफुल आहे बरं का. म्हणजे मी आता जर पाहिलं दुपारचे ऑलमोस्ट 3 वाजलेले आहेत, बट विदिन काही मिनिटामध्ये ना गाडी एकदम कूल होऊन जाते. ACचा जो परफॉर्मन्स आहे ना तो नक्कीच चांगला आहे. बाकी इथे जर पाहिलं जे टाईप C port आहेत इथे 5 वॅटची एक देण्यात आलेली आहे, USB इथे पोर्ट आहे आणि 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट हा देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे. 5 स्पीडचा गिअरबॉक्स आहे.
प्लस इथे जर पाहिलं आर्मरेस्ट देखील तुम्हाला मिळून जातो आणि स्लायडेबल हा आर्मरेस्ट असणार आहे बरं का. त्यामुळे मी जे म्हटलं ना तुम्हाला 8 ते 8.5 लाखाच्या बजेटमध्ये एक प्रॉपर जे तुम्हाला फीचर्स पाहिजे असणारी गाडी, सो ह्या गाडीचा विचार तुम्ही करू शकता. 2 कप होल्डर आहे. इथे जर पाहिलं हँडब्रेक म्हणजे जो ग्लव बॉक्स हा काय तुम्हाला एवढा मोठा जो आहे तो मिळून जातो. त्याच्यामध्ये कुठलंही कूलिंगचं जे फंक्शन आहे हे देण्यात आलेलं नाही आहे. IRM जर पाहिला हा तुम्हाला डे नाईट प्लस मॅन्युअली जो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. गाडीमध्ये जर पाहिलं dual airbag, ABS, EBD, ESP असे जे फीचर्स आहेत ही गाडी तुम्हाला ऑफर करते. आणि तुम्ही जर पाहिलं ना म्हणजे इथे डोअर हँडलवरती हात वगैरे ठेवायला त्या साईडला सुद्धा चांगला जो स्पेस आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. आणि हेडरूम जर पाहिलं ना ह्या गाडीचं, म्हणजे या गाडीची जी USP आहे तर ओव्हरऑल आतमध्ये बसल्यानंतर सुद्धा तुम्हाला जो हेडरूम आहे हा इथे चांगला मिळतो. सो माझ्या मते एक चांगला जो ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स हा देखील तुम्ही इथे घेऊ शकता. इथे जर पाहिलं तर तिकीट होल्डर देण्यात आलेला आहे. इथे आपण जर गेलो तर इथे एक व्हॅनिटी मिरर देखील तुम्हाला मिळून जातो. लाईट जर पाहिले हॅलोजनमध्ये इथे देण्यात आलेली आहे आणि इथे एक माईक देखील तुम्हाला मिळून जातो. आता त्यानंतर रिअर प्रोफाईलला आपण काय करूया, स्पेस वगैरे किती हे देखील पाहूया. सो हे जे सीट आहे ना हे मी माझ्या ड्रायव्हिंग बेस्ट पोझिशननुसार जर पाहिलं तर इथे सेट करून ठेवले, तुम्ही पाहू शकता. रिअर साईडला जर पाहिलं इथे तुम्हाला पॉवर विंडोचे जे कंट्रोल आहे ते देखील मिळून जातात. प्लस स्पेस जर पाहिला तर स्पेस देखील चांगला इथे देण्यात आलेला आहे. सो मी जर पाहिलं बऱ्यापैकी हे सीट मागे घेतलेलं आहे, बट तरी देखील स्पेस चांगला आहे. आणि प्लस तुम्हाला AC vents देखील इथे मिळून जातो. क्या बात आहे, म्हणजे ह्या प्राइसिंगमध्ये ना rear AC vents plus USB type A सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आणि इथनं आहे ना तुम्ही जो ACचा फ्लो आहे तो ॲडजस्ट देखील करू शकता. आणि 3 व्यक्तींना जर बसायचं असेल ना तर 3 व्यक्तीसुद्धा इथे बसू शकतात बरं का. म्हणजे एवढा जो स्पेस आहे ना हा इथे देण्यात आलेला आहे. स्पेस चांगला आहे, थोडंसं ॲडजस्टमेंट जे आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. फ्रंट साईडने जर पाहिलं तर असा काय ओव्हरऑल जो लुक आहे हा या गाडीचा तुम्हाला पाहायला मिळतो. पण आता महत्त्वाचा मुद्दा, गाडीची ऑनरोड किंमत जर पाहिली तर तशी तर 8,90,000 रुपये आहे, बट डिस्काउंट देखील भेटतो. तर तुम्ही 60-70 हजार रुपये डिस्काउंट देखील या गाडीवरती घेऊ शकता दिवाळीच्या आधी बरं का. 2025ची दिवाळी मी तुम्हाला सांगतोय, कारण की व्हिडिओ जर लेट पाहिला तर किमती ज्या आहेत त्या वाढू शकतात. प्लस वॉरंटी ऑफर 3 वर्ष आणि 1 लाख किलोमीटरची वॉरंटी जी आहे ते तुम्हाला ही गाडी ऑफर करते. सो माझ्या मते ह्या प्राइसिंगमध्ये ना ही गाडी तुम्हाला एक चांगलं जे पॅकेज आहे, 5 स्टार सेफ्टी, CNG plus बूटमध्ये चांगला स्पेस, कारण की ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी आहे. सो ह्या गाडीचा तुम्ही विचार जो आहे तो नक्कीच करू शकता. बाकी तुमचे ह्या गाडीबद्दल काय ओपिनियन आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.